ग्रामीण भागात चोरीचं सत्र सुरूच दोन दिवसात दुसरी चोरी आरग येथील लक्ष्मी मंदिरातील ते तीन तोळे सोने लंपास मिरज तालुक्यातील दोन दिवसांपूर्वी पद्मावती मंदिरात चोरीचा धक्कादायक प्रकार घडला होता पद्मावती मंदिरातून सुमारे सतरा ते अठरा तोळे सोने चोरीला गेल्याची घटना ताजी असताना आणि या प्रकरणी अजून तपास सुरू असताना पुन्हा एकदा चोरट्याने याच विभागातील मंगसुडी रोडवरील आरग लक्ष्मीवाडी येथील लक्ष्मी, लक्ष्मी मंदिरात के चोरी केली अज्ञात चोरट्याने रविवारी मध्यरात्री दोनच्या पुढेही चोरी केली असून घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली ग्रामीण भागामध्ये चोरीचे प्रमाण वाढले असून या परिसरामध्ये चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असून आरग लक्ष्मीवाडी येथील लक्ष्मी, लक्ष्मी मंदिरातील सोन्याची आभूषणे चांदी व दानपेटीत चोरीला गेली आहे दानपेटी मधील पैसे काढून काही अंतरावर ओढा पात्रात ही, ही दानपेटी फोडून फेकून दिल्याचं अंदाजे अडीच ते तीन तोळे सोने व चांदी लंपास केली आहे सीसीटीव्ही चे डी व्ही आर ही चोरट्याने चोरून नेला आहे घटनास्थळी पोलिसांनी भेट देऊन शोध मोहीम सुरू केली चोरट्यांचा माग घेण्याचं काम उशिरापर्यंत सुरू होतं यावेळी डॉग स्कॉड यांनी देखील येऊन पाहणी केली नूतन पोलीस निरीक्षक मिरज येथे रुजू झाल्यानंतर सलग दोन चोरीच्या एकाच भागात प्रकार घडून पोलीस निरीक्षकांना चोरट्यांनी आवाहन दिल्याचं चित्र आहे पहाटेच्या रात्री महालक्ष्मी मंदिरचे महालक्ष्मी मंदिर लक्ष्मीवाडी व आरब या येथे चोरी झाली असून जवळजवळ अडीच ते तीन तोळे सोने आणि दोन किलो चांदीच्या आसपास तसेच दानपेटी देखील येथून चोरीस गेलेले आहे तसंच सी सी टी व्हीचे फुटेज स सी सी टी व्हीचे डिवायर देखील चोरीस ने घेऊन गेलेले आहेत तर आजची जी चोरी झालेली आहे ती अतिशय निंदनीय आहे आणि अतिशय दु सर्वच महालक्ष्मी मंदिरच्या भावीभक्तांची दुःखद बातमी आहे तर याच्यासाठी पोलिस यंत्रणा सकाळपासून कार्यरत आहे एल सी बी पोलीस यंत्रणा त्याच्यानंतर श्वान पथक सर्वच यंत्रणा इथं चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत त्यांना सर्वच नागरिकांना विनंती करतो की त्यांना सगळ्यांनी सहकार्य करावे व जवळच आपल्या लक्ष्मीमोडी गावातील कुठेतरी काहीतरी सुगाव लागला असेल तर त्यांनी प्रत्येकाने नागरिकांनी किंवा शेतकऱ्यांनी जर काहीतरी मिळालं तर लगेच पोलिसांशी संपर्क साधून त्यांना माहिती द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो दाजी खोत माझे सरपंच आमचं ग्रामदैवत लक्ष्मीवाडी हे बरं बऱ्याच वर्षापासून प्रसिद्ध आहे बऱ्याच एकोणीस ब वीसला कोरोना आला तरीसुद्धा या लक्ष्मीनं आमच्या गावातील एकाही नागरिकाला धक्का लावून दिला नाही एवढं श्रद्धास्थान असल्यानं हे देवस्थान हे पहिल्या प्रथम ही चोरी झालेली आहे एकोणीसशे बावन्नची स्थापना आहे अशा बऱ्याच पिढ्या झाल्या झाल्यापणे चोरीचं कोणी ऐकलं नाही बरीच जुनी मंडळी सांगतात अशी चोरी कधी होणार नाही होणार नाही पण ही झाली मागे एक वेळा इथं पाणीसुद्धा कापलं त्याच्या पुजाऱ्यांची पण त्याला जाग येऊन दिल नाही त्यानं इथं राहिला तो आणि सकाळी तेव्हा मळकरी आला आणि त्यानं त्याला उठवला म्हणजे एवढे देवस्थान असून सुद्धा आजच्या योगामध्ये असं घटना घडल्या तरी वातावरण बेहण्याच झालं गावात सुद्धा हे प्रसरले परवा अर्गी झाले तरी याचा लवकरात लवकर छडा लावावा अशी मी त्या पोलीस खात्यानं विनंती करतोय महानकर निप्ससाठी आदी मानेसह परशुराम बनसोडे मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकरी ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन ला क्लिक करा